मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. रात्रीच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. सकाळपासून पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कुठलीही तक्रार झाली नसून FIR आपल्यापर्यंत पोहोचला नसल्यामुळे आपण दुपारच्या बातमीपत्रात सुद्धा काही पोलीस स्टेशनच्या बातम्या घेऊ शकलो नाही आणि रात्रीला सुद्धा आपल्यापर्यंत FIR आल्या नसल्यामुळे आपण आताही काही FIR नोंद नसल्यामुळे त्या बातमीपत्रात त्याचा नोंद केला नाही. परंतु एक विशेष बातमी म्हणजे सध्या गाजत असलेलं पाठ्यपुस्तकातील मनुस्मृतीबद्दल नामोल्लेख केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड यांनी याचा निषेध म्हणून मनुस्मृती दहनाचं एक पोस्टर फाडण्यात आलं. पण अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या पोस्टरवर फोटो असल्या कारणाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडल्याप्रकरणी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दिशा निर्देशानुसार प्रत्येक तालुका अध्यक्षांना, जिल्हा अध्यक्षांना आदेश देऊन उद्या दिनांक 30 मे रोजी सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळे आणि मुख्य ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशानुसार जितेंद्र आव्हाड यांचा निषेध आणि जोडो मारो आंदोलन करावा असा आदेश धडकला. त्या अनुषंगाने जिल्हा अध्यक्ष महादेवराव सुपारे यांच्या लेटर पॅडवर त्यांनी प्रत्येक तालुका अध्यक्षाला निर्देशित करून प्रत्येक तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जमा होऊन सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी निषेध करावा आणि जोडे मारो आंदोलनात सहभागी व्हावा असा आदेश पारित करण्यात आला. तर उद्या सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा Digras या ठिकाणी सर्व भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते जमा होऊन निषेध मोर्चा नोंदवणार आहेत. दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे Digras नगरपालिकेच्या महोत्सवामध्ये अनेक लोकांनी सहभाग घेतला आहे. त्या अनुषंगाने मुख्याधिकारी माधुरी मडावी यांनी नगर परिषद शाळेला सेमी इंग्रजी करण्याचा एक मानस उभा केला आहे. त्या अनुषंगाने Digras शहरातील नामवंत भारत पाटील आणि अजिम खान पत्रकार यांनी पुढाकार घेऊन आम्हाला एक खोली सजवण्यासाठी संधी द्यावी, आम्ही त्या एक खोलीचा जीर्णोद्धार करून आमचाही त्या सहभाग घेऊ, असे त्यांनी आपल्या आज सामाजिक प्रसार माध्यमाच्या माध्यमातून कळवले आहे. तर यांची सविस्तर उद्या आपण मुलाखत घेऊ आणि यांच्या म्हणण्यानुसार माननीय मुख्याधिकारी मडावी यांनी काय निर्णय घेतला यावरही आपण उद्या प्रकाश टाकू. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.